बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कुडाळेश्वर उत्सव मंडळानं गेली 50 वर्ष भजन स्पर्धा घेण्यात टिकवून ठेवलेलं सातत्य कौतुकास्पद आहे, अशा शब्दात शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी कुडाळेश्वर मंडळाचं कौतुक केलं. श्रीदेव कुडाळेश्वर उत्सव मंडळ आयोजित 50व्या कैलासवासी ॲडव्होकेट अभय देसाई स्मृती सिंधुदुर्ग जिल्हास्तरीय भजन स्पर्धेचा शुभारंभ सोमवारी सायंकाळी कुडाळेश्वर मंदिरात झाला. यावेळी श्री सामंत बोलत होते. दोन फेऱ्यांमध्ये होणाऱ्या या भजन स्पर्धेमध्ये जिल्हाभरातून 30 भजनी मंडळं सहभागी झाली आहेत. श्रीदेव कुडाळेश्वर उत्सव मंडळ यांच्यामार्फत दरवर्षी नवरात्रोत्सवात कैलासवासी ॲडव्होकेट अभय देसाई स्मृती सिंधुदुर्ग जिल्हास्तरीय भजन स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यंदा या भजन स्पर्धेचं 50वं वर्ष आहे. त्यामुळे यंदाची भजन स्पर्धा आणि स्पर्धेचा उद्घाटन सोहळा काहीसा आगळा वेगळा होईल याकडे मंडळानं लक्ष दिलं आहे. त्याप्रमाणे श्रीदेव कुडाळेश्वर मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. नवरात्री उत्सव असल्यानं मंदिरात देवीची देखील प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. व्यासपीठावर पांडुरंगाची मूर्ती देखील विठुनामाचा गजर करत स्थापन करण्यात आली. गेल्या 50 वर्षात मंडळाचे जे कार्यकर्ते दिवंगत झाले त्यांना देखील एका अभंगातून आदरांजली वाहण्यात आली. या सगळ्या वातावरणात सोमवारी सायंकाळी या सुवर्णमहोत्सवी भजन स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्यापूर्वी पखवाज वादन क्षेत्रातील गुरुमाऊली आनंद मोर्ये आणि त्यांच्या जिल्हाभरातल्या 60 शिष्यांनी पखवाज वादन करून उपस्थित भजन रसिकांची मनं जिंकली. त्यानंतर उद्घाटन सोहळा संपन्न झाला. व्यासपीठावर शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, संजय पडते, अरविंद शिरसाट, राहुल पाटणकर, अमेय देसाई, विलास कुडाळकर, अरविंद कर्रलकर, विनायक राणे, नगरसेवक विलास कुडाळकर, श्रुती वर्दम, परीक्षक शहाजहान शेख, संजय दळवी, किशोर काणेकर उपस्थित होते. दत्ता सामंत यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करून या सुवर्णमहोत्सवी भजन स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी बोलताना दत्ता सामंत यांनी कुडाळेश्वर उत्सव मंडळाचं कौतुक केलं आणि शुभेच्छा दिल्या. या मंडळासाठी योग्य ते सहकार्य आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून करण्यात येईल असंही सामंत यांनी सांगितलं.
सर्व अतिशय चांगला कार्यक्रम आणि या मंडळाचा तर कौतुक करण्या मी करू शकत नाही, कारण सर्वच मान्यवर एवढी मंडळी आमचा यांचा आदर्श घेऊन, या कुडाळचा आदर्श घेऊन कुडाळेश्वर राजेश माडेकर या ठिकाणी नसतील, हे सगळे शिरसाट मंडळी आहेत, आपली कुडाळेश्वर सगळीच मंडळी आहेत. इथले कार्यक्रम जे घडतायत याचा आदर्श घेऊन मी माझ्या घुमडे गावामध्ये कुडाळचा आदर्श घेऊन मी असे कार्यक्रम गेल्या 20 वर्ष भरतो आहे.
आणि हे आपण सातत्य राखताय. मी आपल्याला आमच्या इथले कुडाळ मालेचे लोकप्रिय आमदार यांच्या माध्यमातून अभि गावडे आमचे आहेत, आपल्या या मंडळाला योग्य ती मदत आम्ही नक्की करू, कारण असे कार्यक्रम वर्षोवर्ष चालले पाहिजे आणि हा कार्यक्रम तो अतिशय उत्कृष्ट असल्यामुळे आज आमदार या ठिकाणी उपस्थित राहणार होते, पण मुंबईमध्ये सोमवार मंगळवार हे राज्याच्या कमिटीवरती त्यांना घेतल्यामुळे एक कमिटी आहे, त्या कमिटीवरती त्यांची नेमणूक झाल्यामुळे 2 दिवस त्यांचे मुंबई मंत्रालयामध्ये सातत्याने पूर्ण दिवस त्यांचे मिटिंग चालतात, त्यामुळे या ठिकाणी उपस्थित राहिले नाही. परंतु आमदारांच्या अनुपस्थितीत आपल्या मंडळाला योग्य ती या चांगला कार्यक्रम याही पुढे चालू राहण्यापासून आमचा कायम सहकार्य राहील, एवढ्या या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो.
कार्यक्रमाचे परीक्षक शहाजहान शेख यांनी देखील आपल्या मनोगतातून मंडळाला शुभेच्छा दिल्या आणि मंडळाचं कौतुक केलं.
म्हणून संपूर्ण कुडाळवासियांना त्यांच्या प्रकाशात वाटचाल करण्याची संधी प्राप्त झालेली आहे. मित्रांनो, 50 वर्षाचा कालावधी म्हणजे तसा काय छोटा नाही. मी अनेक मंडळ स्थापन केली. पावसाळ्यात जशी छत्री उघडावी आणि उन्हाळा सुरू झाला की छत्री बंद करावी, तशी अनेक मंडळ उदयोन्मुख होतात आणि पुन्हा मावळतात. पण 50 वर्ष सातत्याने अविरत भजन स्पर्धेचं आयोजन या मंडळानं केलेलं आहे. या ठिकाणी निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुको नये. त्यांनी निर्धार केलेला आहे की शतक महोत्सवापर्यंत ही भजन मंडळ निघणार आहे. आज 50 वर्षे झालेली आहेत. कुडाळेश्वरांनी त्यांना आणखी 50 वर्षाचा कालावधी द्यावा आणि शतक महोत्सव साजरा करावा अशी कुडाळेश्वराच्या चरणी विनंती करतो.
यावेळी महेश कुडाळकर, श्रीकृष्ण कुंटे, सुरेश राऊळ, सुशांत राऊळ, केदार राऊळ, नंदू कुंटे आणि मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मान्यवरांचं स्वागत किशोर काणेकर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन महेश कुडाळकर यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नागेश नेमळेकर यांनी केलं. कार्यक्रमाला भजनप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या स्पर्धेत 30 भजन मंडळं सहभागी झाली असून 2 फेऱ्यात ही स्पर्धा घेण्यात येणार आहे. उद्घाटन सोहळ्यानंतर सिद्धेश्वर प्रासादिक भजन मंडळ तुळस यांचं भजन सादर झालं.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.